मुलीच्या हत्याप्रकरणी अटकेत असलेल्या शिक्षक बापाला पंधरा दिवसांची न्यायालयीन कोठडी, SANGLI च्या कारागृहात रवानगी. नीटच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्याच्या रागातून आपल्याच मुलीची हत्या करणाऱ्या बापाला SANGLI न्यायालयाकडून पंधरा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. नेलकरंजी येथील धोंडीराम भोसले हा शिक्षक मुलगी साधना हिला नीटच्या सराव परीक्षेमध्ये कमी गुण मिळाल्याच्या रागानं रागातून बेदम मारहाण केली होती आणि ज्यामध्ये तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी साधनाच्या आईने आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती. त्यानुसार आटपाडी पोलिसांनी धोंडीराम भोसले याला अटक केली. चोवीस जूनपर्यंत त्याचे पोलीस कोठडी होती. पोलीस कोठडी संपल्यानंतर धोंडीराम भोसले याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने पंधरा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली असून धोंडीराम भोसले याची SANGLI च्या कारागृहामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. नीटच्या सराव परीक्षेत कमी गुण मिळाल्याच्या रागातून धोंडीराम भोसले यांनी आपली मुलगी साधना हिला लाकडी खुंट्यानं बेदम मारहाण केली. या मारहाणीवेळी साधनाकडून पुढच्या वेळी चांगला अभ्यास करेन, एक संधी द्या अशी विनवणी देखील करण्यात आल्याचं समोर आलंय. Bureau report, S B N Marathi, Sangli.